नमस्कार, Priya's Rasoi Marathiमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोडणीचा भात बनवून दाखवणार आहे. पहिली पद्धत म्हणजे साधी आणि सोपी, बिना मसाल्याची, जे लहान मुले खूप आवडीने खाऊ शकतात. आणि दुसरी पद्धत म्हणजे मसालेदार आणि चमचमीत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. पहिला आपण साध्या पद्धतीचा फोडणीचा भात बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी रात्री उरलेला भात घेतलेला आहे की जो मी फोडून व्यवस्थित घेतलेला आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, मोहरी, जिरे घेतलेले आहे, लाल तिखट घेतलेला आहे. इथे तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी मिरचीचाही वापर करू शकता. हळद घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये मी मोहरी घालत आहे. मोहरी चांगली तडतडली की आता त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचं आहे. जिरे चांगलं भाजून झालं की आता आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये भात घालायचा आहे. आता आपल्याला त्यामध्ये मीठ आणि तिखटही घालायचं आहे. भात चांगला असं हलवून घ्यायचा. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने फोडणीचा भात तयार झालेला आहे. हा भात खूप चविष्ट लागतो आणि लहान मुलेही याला खूप आवडीने खातात. वरून कोथिंबीर घालून याला आपण सर्व करू शकता. चला तर मग आता आपण दुसऱ्या पद्धतीने फोडणीचा भात बनवूया की जो मसालेदार, चमचमीत आणि चविष्ट लागतो. यासाठी इथे मी भात घेतलेला आहे की जो ऑलरेडी आपल्याकडे शिल्लक होता. कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी इथे मी मोहरी, जिरे आणि मीठ घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. काहींना शेंगदाण्यामुळे पित्ताचा त्रास होतो, तर यामध्ये शेंगदाणे नाही टाकले तरी चालतात, ते ऑप्शनल आहेत. पण शेंगदाण्यामुळे भाताला चांगली चव येते.
शेंगदाणे असे लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला बटाटा जो आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. बटाटा चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बटाटा चांगला परतून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. यासाठी मी इथे मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालत आहे. हे चांगलं तटवडून झालं की मग आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की आता त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. आपण घेतलेले सर्व मसाले आपल्याला घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं कमी घालायचं कारण आपण भातामध्ये ऑलरेडी मीठ घालत असतो. आता यामध्ये आपण भात परतून घेऊयात. आता यामध्ये आपण बटाटा घालून घेऊयात आणि शेंगदाणे घालून घेऊयात. हे असं चांगलं परतून घ्यायचं. वरून आता कोथिंबीर घालून घेऊयात. पहिली पद्धत की जी अगदी साधी आणि सोपी आहे आणि स्पेशली लहान मुलांना खूप आवडते. आणि दुसरी पद्धत ज्यामध्ये मसाल्याचा वापर करून आपण चमचमीत असा फोडणीचा भात तयार केलेला आहे की जो खूप चविष्ट लागतो. तुम्ही इथे समोर बघू शकता की आपण दोन्ही पद्धतीने फोडणीचा भात बनवलेला आहे. दोन्ही पद्धतीने भात बनवणे खूप सोपे आहे आणि खूप कमी वेळामध्ये बनवून तयार होतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.